मला मैत्रिणी आलेल्या आहेत आणि छान छान आवरून आल्या आहेत. कोमल ना आता थोडं थोडं मराठी शिकायला लागली. हा, काय काय ते सांग बाई आमच्या सगळ्या मैत्रिणींना.
पूनमच्या घर खूप आहे.
छान आहे.
पूनम पण खूप छान दिसतीये.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मकर संक्रांत खूप छान झाली आणि त्याच्यानंतर सुरू झालेला आहेत हळदी कुंकवाचे कार्यक्रम. येस, माझ्या काही मैत्रिणी आज घरी येत आहेत आणि मी छोटंसं असं छान हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरी ठेवलेला आहे. नेहमीप्रमाणे सकाळपासून माझा दिवस कामातच गेलेला आहे आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे, घरी कोणी येणार म्हटल्यानंतर घर नीट क्लीन हवं आणि सणावाराचा असा फील यायला हवा, म्हणून ना ठिकठिकाणी असं डेकोरेशन केलेलं आहे. म्हणजे मैत्रिणी आल्यानंतर छान छान आम्ही फोटो सुद्धा काढू. रांगोळी सुद्धा छान घातलेली आहे फुलांची आणि थोड्या वेळात मी ती दाखवते. मला असं होतं की सकाळपासून व्हिडिओला सुरुवात करायची होती, पण मी व्हिडिओ सुरू केला असताना सगळी कामं आणखीन लेट झाली असती आणि त्यामुळे म्हटलं पहिला सगळी कामं उरकून घ्यावी आणि मग व्हिडिओला सुरुवात करावी. येस, आणि आजचा माझा असा हा लुक आहे. बरीच लोक विचारतात पूनम साडी कुठनं घेतलीस, तर ही साडी मी जेव्हा आले होते ना, मला वाटते मागच्या संक्रांतीलाच घेतली होती. 2 साड्या घेतल्या होत्या आणि ही अगदी 650 रुपयाची वगैरे असेल, विमन सन्स मधून घेतली होती मी. संक्रांती दिवशी हिरवी साडी नेसली होती. हिरवी म्हणजे
मेहंदी कलर. मेहंदी.
मैत्रिणींना फोन पकडला तर संक्रांतीच्या वेळेला ना मेहंदी कलरची साडी नेसली होती आणि आज म्हटलं की अशी ही ब्लॅक कलरची साडी नेसावी. कशी दिसतीये? आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यामुळं म्हटलं की रांगोळी जी काढतोय ना ती फुलांच्या पाकळ्यांपासून काढावी आणि त्याच्यामध्ये पान आणि हिरवी बांगडीसुद्धा ठेवली आहे, म्हणजे छान दिसतंय. आणि डेकोरेशनची सुरुवात म्हणाल तर दारापासूनच केलेली आहे. म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे ना, असं फील व्हायला हवं नाही का. आणि सुंदर असं तोरणसुद्धा लावलेलं आहे. खरं सांगू का, मला खूप छान असं तोरण घ्यायचं होतं. मार्केटमध्ये आम्ही परवा पाहिलंसुद्धा, पण मला जसं हवं होतं ना ते मिळालंच नाही. नेक्स्ट टाईम पुन्हा एकदा मी चक्कर मारेन आणि छान तोरण घेईन. असं ठिकठिकाणी मी डेकोरेशन केलेलं आहे. असे 3 पॉट आहेत माझ्याकडे, एक दारात ठेवलेला आहे, सोफ्याच्या साईडला आणि इथं खुर्चीच्या शेजारी सुद्धा. छान वाटतंय. तर थोडंसं डेकोरेशन केलंय, फारसं केलं नाही. केस बघ तुझे. ओमकार आता ट्युशनवरून आलेला आहे. किती वाजलेत? 6:30, 6:45 वाजले. ओके बडी, जा. काय करतो तू? होमवर्क? ओके.
अभी घर पर है, मैं वही बोल रही हूँ उसको. मैंने बोला था चलना, पूनम आंटी ने बुलाया है, ठीक है, तो हाँ मैं चलूंगा.
हाँ, क्या बोला?
और फिर मैं दोपहर में नहीं, मैं वही कह रही हूँ ना, अब मुझे ना बैठो ना पूनम.
फिर बाद में नहीं बोला? अरे नहीं, मैं ना दिया अगरबत्ती कर बंद कर, नहीं तो वो मॉस्किटो आएंगे अंदर.
हाँ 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 हाँ. मॉस्किटोज, हाँ.
तुम सब आओगे तो थोड़ा सा क्लीन करवा के लेती हूँ.
नाइस यार, you have really maintained your house so beautifully.
इसको बहुत मस्त लगता है.
मैंने अभी मम्मी को बोला.
नाही, तिथं बसले. अगं छान दिसते ना साडी?
ब्लाऊज शिवायचंच आहे. याला काहीच नाही केलं, पिको नाही, फॉल नाही, काहीच नाही.
मस्त. तू पण एक घ्यायला पाहिजे होती माहितीये का? तुझी ब्लॅक झाली, माझी ग्रीन झाली. तू कुठला होता दोन कलर, त्यातला का नाही चॉईस केलंस तू?
हा, किती कलर होते?
ते मला नव्हते आवडले येल्लो, पण मला घ्यायचा नव्हता.
येलो नव्हता, ग्रीन मध्ये पण होता, ब्लू
मग तू माझी ग्रीन घ्यायची, मी दुसरी घेतली असती. ब्लू होता, छान होता ब्लू.
हे पण छान दिसतंय
पण होता.
हा छान दिसते, thank you.
मला ते.
मी म्हटलं कुठं गायब झालं लवकर ये. म्हणलं हिला, म्हणलं 6ला ये म्हणून.
मी आली 6ला, मग रेडी
तू काय पळत आली का?
हो ना, आधी पळत आला होता.
हा धावं टाकतीये.
तिला म्हटलं आपल्याला उशीर झाला.
साडीच घालता येत नव्हती, सवय नसते ना.
अगं उलट ही लाईट वेट साडी आहे, ही पटकन आली.
पटकन होते, 5 मिनिटात येते.
उलट ही साडी अशी कॉटनची असल्यामुळं निऱ्याच बसत नाही.
फुगती.
दोनच झाल्या याच्या निऱ्या.
पण सवय नसते ना.
कमी का साईज लेंथला?
थोडीशी आहे पण कापड
पण छान दिसते.
छान दिसतीये.
छान दिसते.
हा,
मागच्या वर्षी घेतली होती ती, एक घेतली.
ही दाखवली तुझं साडी मागे, पण घातली नव्हती.
हा घातली नव्हती. मी 2-3 साड्या नाही का दाखवल्या?
हा
बघ ह्या मी 2-3 घेऊन आले.
हा ना,
ब्लॅक साडी नव्हती, या वर्षी आली.
घ्यायचं घ्यायचं म्हण.
मी निघणार होते आधी, पण म्हटलं नको एकटे जाऊ दे, आता येऊ दे तिला.
हा हा ना. बसणार आहे बाहेर की मी हळदी कुंकवाची तयारी करू?
त्यांना देते.
हाँ, वैसा नहीं
हाँ. नहीं, वहाँ जाना ही है,
मिलना ही है, करना ही
हो,
नहीं तो इसको
है.
नहीं तो होता नहीं है.
इकट्ठा करो, उसको इकट्ठा करो, नहीं हो पाता.
इसलिए पूनम को बोलती हूँ, हमें फोन करो, हमें बुलाओ, हमें घूमने लेके चलो, कुछ करो.
हाँ. <laughs>
बेचारी बोलते पूनम घूमने जाना है, घूमने जाना, हमेशा बोलते घूमने जाना है, चल आ हम जाते हैं मार्केट.
ग्रोसरी ग्रोसरी
बेचारे को हमेशा ग्रोसरी शॉपिंग और मॉल में लेके जा रही हूँ.
हाँ
सब्जी ग्रोसरी हो रहा है हमारा.
जाएंगे जाएंगे ना हम, इसमें जाएंगे रिसॉर्ट.
हाँ, ऑफ कोर्स. हाँ,
रिसॉर्टला जाऊ ना एकदा सगळे मिळून.
March
One day trip.
one day आज
one day trip.
One day वो अच्छा.
मैं ना मेहर रिट्रीट है ना, कोई गया है क्या?
मेहर पता है, सुना है हमारे यहाँ पे
ये सुना है मैंने.
हाँ, मैं ना मतलब मैं उसके बारे में ना काफी एड्स देख रही हूँ और
बहुत बहुत रिव्यूज अच्छे हैं.
हां हां हां
आज मैंने फाइनली पता लगाया. ये मेहर रिट्रीट है ना,
फोन
कोणीतरी आलंय.
आले.
2 आवर्स मैं देख रही.
शाळा आहे म्हणलं हळदी कुंकू आणि थोडं पावभाजी खाऊपर्यंत असं उशीर होईल म्हणून म्हणलं चला.
तुझं सेम तसंच आहे. उद्या सकाळी 7 वाजता.
हो
आले कोणतरी.
अरे दोघे एकत्र झालं, ही जस्ट आली आणि
मला माहीतच नव्हतं. मला वाटलं सगळे आले मी.
तिला वाटलं तिला उशीर झाला.
अगं मला वाटतं मला खूप उशीर झालाय. कोणी आलं की नाही अजून?
हो आलं, बाहेर बसले. दिवशी पण मी ग्रीन घातला होता ग, मग म्हटलं सारखं कुठं ग्रीन, एक तर ब्लॅक घालू एका दिवशी.
तिने पण ब्लॅक. अच्छा. छान होते फोटो तुमचे, पाहिले दोघांचे.
हो.
मस्त फोटो होते.
ते पण असं सडन ठरलं. माझी बहिणीकडे मला जायचं होतं, तर मला तर रेडी व्हायचंच होतं. मी म्हटलं हिला विचारते काय आहे स्टेटस. 5 बायका तरी मोजून ठेवते.
पण चांगल्या पटकन होऊन जातं ग तुझं.
होऊन जातं.
मग आम्ही मंदिरात गेलो, मग घरी आलो, जेवलो, मग त्यातच दिवस जातो.
हा, मग
हो.
निवांत बोलवते अगं त्यांना. मी म्हटलं 4-5 जणी झालं की मग एकत्र.
केलं टचअप मला छान वाटतंय.
अगं मी तिकडे गेली, मी म्हटलं जाऊ द्या.
हिचं बघा आज पण एकदम मस्त काहीतरी वेगळं दिसतंय मॅडम.
मी तेच म्हणते. हा, हे कुठून घेतलं ब्लाऊज?
ब्लाऊज
ब्लाऊज.
ते मी पुण्यात घेतलं होतं अगं.
असं सेम मला ना रेड पाहिजे आहे का तुमच्याकडे?
सब चीजें आती है.
अगं खूप लॉंग बॅक.
पुण्यात आता तिने कुठं कधी तर शोधून आणली असेल.
इथं मी मला खुर्चीवर
आज गरम किती होतंय ग.
हाँ, आज थोड़ा सा गर्म हो रहा है.
वास बहुत ज्यादा.
हाँ.
अरे बैठ जाओ सब.
मेघाच अजून निघाली पण नाहीये.
सगळं गई ना, मेघा गई ना, 1
मेघा गई क्या?
शिफ्ट हो गए.
तारीख हो गई.
शिफ्ट हो गई. अच्छा.
चला, मैत्रिणी आलेल्या आहेत आणि छान छान आवरून आल्यात हा. आणि आम्ही फोटो काढणार आहे. पूर्वाला आम्ही आत्ताच आवाज दिलाय. <laughs> आमची फोटोग्राफर ये बाई, सगळ्या उभारल्यात फोटोसाठी. <laughs> अशा उभ्या आहोत ना आम्ही, मस्त एक रील बनवावी. पटकन सांगा आता काय बनवायचं आहे, त्याच्यासाठी छान आवरून आल्यात ऍक्च्युली.
पल्लूच असं वन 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 खटाखट करू एका नंतर एक.
खटाखट, चला खटाखट आम्ही करणार आहे.
वन पहिलं जया करेल, मग मी, मग असं सिक्वेन्स
हा माझा बर.
असं नाही.
पण येईल आहे तुझं फेस पण. आपल्या झाडाची पान आहे ते विडा.
छान आहे बघ.
आपला ह्याच्यामधला ग.
बागेतला मस्त हाँ.
हाँ.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
उसके बारे में ये समझे होगे ना?
हाँ, ये मैं सुन रही हूँ 3 सालों से.
कोमल ना आता थोडं थोडं मराठी शिकायला लागले. हा, काय काय ते सांग बाई आमच्या सगळ्या मैत्रिणींना.
मुझे क्या क्या आता है ऐसा?
<laughs> मराठी अभी दो चार बोला ना तुमने.
हाँ, ये समजते तिला ती.
हाँ.
ऐसे करना है
हाँ.
ये मोगरा फ्लेवर आहे.
पूनमच्या घर खूप छान आहे.
छान आहे.
मी छान दिसते हे पण म्हण आता.
या यू खूप, पूनम पण खूप छान दिसती आहे.
पूनमच्या मैत्रिणी पण छान आहेत.
येस.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
वो मैंने आते ही बोला, मैंने कहा वेरी नाइस, वेरी प्रिटी.
छान वाटतंय का आपल्याला कोणतर छान म्हणायला लागल्यानंतर, ते सुद्धा या वयात. तिळगुळ घे, गोड गोड बोल. थांब थांब थांब.
तुम्हें नहीं करने का वापस
हाँ, कर सकते हो.
कर सकता है. मैं आशा को देख रही थी, मैंने कहा जैसे करेगी कॉपी करूंगी. एक मेरे साथ फोटो.
असं नाही म्हटलं.
मस्त आहे.
मला गुलाब आणि मोगरा खूप आवडतं वास.
मुझे भी जैस्मिन बहुत पसंद है, बहुत.
हा ना, मॅचिंग टिकली वगैरे.
हाँ.
हा हा,
मग पूनम पण घ्यायची.
काय ना नंतर ये ये ये, आम्ही दोघींनीच आणलंय मार्केटमध्ये.
असं आहे का?
तिनं फोन केला होता, हिला सुद्धा यायचं होतं. हे कर म्हणजे सांग म्हणून. मी म्हटलं अगं अर्धी शॉपिंग झाली आमची.
असं सोबत असलं ना चांगलं वाटतं, नाही तर ते आणि असं
आधी माहिती असतं तर मग गेलो असतो बरोबर ना.
अगं आपण पोहोचल्यावर हे केलं, हिनं म्हणजे टेक्स्ट केला होता.
फेस्टिवल सण वगैरे.
ऑलमोस्ट आपली झाली होती.
Black में variety sari.
यार मेहंदी लगा यार डांस लगने लगा है, साड़ी पहनना
हे गोड गोड डाएट, नो डाएट टुडे.
बाजूचे
आज काम लगने लगा इतना साड़ी पहनना काम लगता तरी छान दिसतात. और मुझे ब्लाउज व्लाउज कुछ नहीं हो रहा यार इधर बाल
You will feel nice, you just try. ऐसे ऐसे फील करके मत चलो.
Shilpa, तू पण घे फोटो आमचे. इथूनच पडणार सगळ्यांचे.
हो पडेल, काय पडेल?
ते
एकच एकच असा कॉमन नमस्कार कर Poonam.
God bless you.
आशा म्हणते ते नवरी बघायला आल्यावर सगळे खूप असतात ना, एका ठिकाणीच पाया पडलं एकदा. तिचं असं होतं की एकाच ठिकाणी सगळ्यांना पाया पड.
नाही, माझ्या चांगलं वाकून पडलं तरी चालेल.
साष्टांग नमस्कार नाही करायचा.
भाऊजाई भाऊजाई
सासू का
ननंद ननंद.
माझ्या सगळ्या नंदा चांगले आहेत हा, मग गोड आहेत. बघा माझ्या घरी आल्या लक्ष्म्या.
सगळ्यांची पूर्ण
शेजारी तर ते तिथे मी उद्या ठेवलंय.
चला, माझं छान हळदी कुंकू झालंय आणि माझी मैत्रीण आशा इथं नवीन आहे आणि ती म्हणाली होती की तू हळदी कुंकू करतीयस ना, तर तुझ्याकडं ज्या काही मैत्रिणी आहेत ना त्यापैकी 4-5 मैत्रिणींना मी सुद्धा वाण देते आणि हळदी कुंकू देते.
किट्टी ग्रुप करू मैत्रिणी.
बघा साक्षी, वर्ष झालं तिचं सुरू आहे की किट्टी ग्रुप करू, किट्टी ग्रुप करू. आता बस सगळ्यांचे फोन नंबर घे आणि कर बाई किट्टी ग्रुप.
मला पण
आजच चान्स आहे, नंतर माझ्या पाठीमागं नको लागू अर्थ हे साक्षी.
बहुत वेट इंक्रीज हो गया आफ्टर 6 मंथ्स और व्हाटएवर 2008 में वो बता
हळदी कुंकू लावू.
तर हिचं सुद्धा हळदी कुंकू झालं.
किती 5 दिवसांपासून चालू आहे.
खूप इच्छा होती कालपासून परवा दिवशी. चला, काय आशीर्वाद पाहिजे सांग.
हेल्थ is wealth, तर हेल्थ चांगली ठेवायला
हेल्थ.
हा
पाहिजे.
हाँ, वेरी गुड.
चला, साक्षीचा आवाज आलेला आहे. हेल्थ is wealth. सगळ्यांना म्हणजे सगळी हेल्दी आणि छान राहो.
हाँ, स्वस्थ रहो, सुरक्षित रहो.
पुढच्या वर्षी हा वो भी है.
वो बहुत इम्पोर्टेंट है आज के जमाने में तो.
I know, I know.
वो तो है.
लावलं नाही ना.
आज दाखवलंच नाही आपण काय बनवलंय ते. तर आज मैत्रिणींसाठी छान अशी पावभाजी, येस, गरम करायला ठेवली आहे. आणि पटकन मी ना लिंबू कट करून घेते, कांदा कोथिंबीर ऑलरेडीच ह्यात कोथिंबीर आहे.
पूनम, मैं थोड़ा सा हाथ धुल लूँ क्या?
हाँ हाँ, धो लो यहाँ और वहाँ बाथरूम में भी, जहाँ तुम्हें.
कारण जेवढ्या जास्त दिसतं तेवढं ते पातळ आग घालते.
हाँ, पूर्व छोटा वाला दे, हाँ दे दे.
मला ड्रेस हिचा खूप आवडला बघ ना, पिंक क्यूट दिसतेय ना. तुम्ही दोघींनी मॅचिंग केलंय. हा थांब.
पाणी घ्यायला काय पाणी घ्यायला.
घे ते तांब्या घे बघ, तिथंच आहे ना आपल्या डायनिंगवर, तो घे. आणि हे
पाणी आहे याच्यात.
हे तिखट नाही ना भाजी, एकदम सिंपल. इसको खिलाओ भाजी की भाजी, क्योंकि बिल्कुल तीखा नहीं है ये, सिर्फ ब्रेड ही खाएगा. किती वाजले? 8:15 वाजले ऍक्च्युली. वैशाली thank you ग, तू आलीस वेळात वेळ काढून. उशीर आली घरी आली, मला वाटलं आता येतीस की नाही तू. Bye bye.
मी रेडी झालेली बघितली, तिने फक्त ड्रेस चेंज केला आणि लगेच मागे लागली.
आणि आली काय? Okay okay. अब्बा मॅचिंग सँडल टू प्रिन्सेस. हा हो हो चल.
बाय पूनम.
क्यूट बाय बाय बोल रहा है यार ये, इसको जाने का मन ही नहीं है. हाँ <laughs>
No, he's loving your house. He told me, Mama, the house is really beautiful. I said, it is.
रह जाओ फिर आज, Sleep over करोगे ओमकार के साथ.
House is very beautiful, no, Uday?
Bye bye. आम्ही खूप छान छान फोटो काढलेत ऍक्च्युली. Bye bye. मला वाटलं तू येते का नाही एवढा वेळ.
अगं नाही येत होतं, पण खूप कंटाळल्या ना अगं, खूप छान छान आणि फोटो काढले खूप सुंदर.
काय असं? बसचा पहिला एक्सपिरियन्स होता तुळशीबागेतला. आणि मेघाला आता पिंपरी मार्केटमध्ये जायचं आहे. कुठं कुठं आणि ते काय. चला, आणि ही माझी प्लेट आहे, आम्ही खाऊन घेतो. Thank you Megha, उशीर आली खरं आली, मला म्हणजे खूप आनंद झाला.
तुमच्या सगळ्यांची भेट झाली ना मेन.
हो हो, आता इथं होती तेव्हा 5 मिनिटाचं काम होतं, आता एवढ्या लांब म्हणजे ऑटो घेऊन धावपळ करत म्हणजे सगळ्यांची निघायची वेळ होती ऍक्च्युली, तरी थांबल्या होत्या दोघी.
थांबले होते सगळे, थांबले माझ्यासाठी.
हा yes yes, thank you so much, मजा आली. हा आता भरपूर तुम्हाला रील्स आणि फोटो आमचे बघायला मिळणार आहेत.
मस्त मजा आली.
Yes, bye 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 bye.
Okay, bye. चलो, bye bye.
Actually मी ना डेकोरेशनसाठी पतंग आणले होते परवा मार्केटमध्ये गेले होते तेव्हा, आणि मला ते थोडेसे वॉलवर लावायचे होते आणि काही हातात घेऊनसुद्धा छान छान फोटो काढायचे होते. आणि टोटली मी विसरून गेले, डेलिकेट पतंग असतात ना, म्हणून मी ना ते असे सेफली ठेवले होते आणि असं म्हणतात ना, out of sight out of mind, तसं झालं. आणि आत्ता माझ्या लक्षात येतंय पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर. हरकत नाही, पुढच्या वर्षी ना ते यूज करेन. 10 वाजले आणि आता चाललेले आहेत.
कार्यकर्ते शेवटी
शेवटी साडी कामात आली, ब्लॅक साडी.
बघता बघता 10 वाजले, अजून एक मैत्रीण यायची आहे.
खूप उशीर केला आम्ही पण पूनमला आज.
हा ठीक आहे, काही हरकत नाही.
आम्ही पण खूप उशीर केला आज. 9 वाजेपर्यंत, 8:30 पर्यंत आम्ही पण जाणार होतो.
काही हरकत नाही. दिव्याची नवीन साडी आहे, आम्ही दिवाळीला घेतली होती तिला आणि त्याच्यावरच अजून ब्लाऊज शिवून झालेलं नाही मॅडमचं.
तरी पण आम्ही घालायला तयार नाही.
काही हरकत नाही, पुढच्या वर्षी.
With blouse.
actually मागच्या वर्षी काय झालं होतं माहितीये का, तिच्याकडे ब्लॅक साडी नव्हती म्हणून आमच्या पाठी लागली होती, माझ्याकडे ब्लॅक साडी नाही, ब्लॅक साडी नाही. घेतली तर अजून मॅडमनी ब्लाऊज शिवलं नाही आहे. आता लवकर शिव, नाही तर आपणच घेऊन जाऊ तिला.
घेऊन जाऊ टेलरकडे.
चलो बाय बाय, उशीर झाला ना.
Bye, good night.
पुढच्या वर्षी ब्लाऊजच घालायचा. साडी घातली आता पुढच्या वर्षी.
मग तुला साडी वेगळी घालावी लागेल. सगळ्यात जवळ राहणारी मैत्रीण सगळ्यात उशीर आली आज. तिळगुळ घे गोड गोड बोल. परवा तिळगुळच नव्हते, म्हणजे संक्रांतीला आम्ही भेटलो दोघी, पण तिळगुळ कुठं होते आपल्या हातात, असं मी कुठं तर जात तुला भेटले होते.
लाडका.
हो, तर जवळपास 10:30 वाजलेले आहेत.
धन्यवाद.
मैत्रिणी हळदी कुंकू घेऊन गेल्या. खूप छान वाटलं, मजा मस्ती धमाल आम्ही केली, भरपूर फोटो काढले, रील्स बनवले. आणि एक मैत्रीण बाहेर गेली होती, उशीर झाला तिला येता येता, आता 5 मिनिटं झालं ती येऊन गेली. आणि एवढ्या उशिरानं माझ्या लक्षात आलं की बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या की पूनम तू वाण काय घेतलं होतंस मैत्रिणींना देण्यासाठी. आणि सकाळच्या घाईत त्यानंतर मैत्रिणी आल्या आणि मी विसरून गेले. आत्ता मी दाखवते. आणि एक उरलंय माझ्याकडं, <laughs> 2 कप आणि 2 बाऊल आहेत आणि ते वापरतील सुद्धा रोज चहासाठी. <laughs> म्हणून म्हटलं अशी वस्तू घ्यावी की यूज होईल. आणि मला हा बॉक्स पण आवडला आणि गिफ्ट देताना ना असा हा बॉक्स याच्यामध्ये बसतो ना, फोल्ड करता पण येते. तर ही सुद्धा क्यूट गोष्ट होती, त्यामुळं म्हटलं की ही ह्या वेळेला घेऊया. आणि मागच्या वेळेला चिंचपेटी घेतली होती आणि सगळ्यांना ती खूप आवडली. ॲक्च्युली आम्ही अधूनमधून साडी नेसत असतो ना तेव्हा ती घालतो, खूप भारी दिसते. म्हणजे महिलांना या सगळ्या गोष्टी आवडतात. आणि ह्या वेळेला मात्र म्हटलं की वेगळं काहीतरी घ्यावं आणि वापरता येईल असं सुद्धा. सो येस, अशाही काही कमेंट्स होत्या की तू जे वाण घेतलंयस ते कोणत्या शॉपमधून घेतलंयस. तर खरं सांगू का, जेव्हा आम्ही फिरत होतो ना मार्केटमध्ये, जिथं जिथं भांड्यांची दुकानं होतीत ना, त्या सगळ्या शॉपमध्ये असा हा स्टॉक पाहायला मिळाला. आणि याच्यामध्ये कलरसुद्धा होते ब्लॅक आणि व्हाईट, तर मी असा व्हाईट घेतलाय. आणि हे चांगले सिरॅमिकचे आपले रेग्युलर कप आहेत, त्यामुळे ते वापरतील सुद्धा. तर हे असं आहे वाण. कमेंट्स आल्यामुळे म्हटलं की दाखवावं, हे पण विसरून गेले असते ॲक्च्युली मी आज.
सकाळी 6 वाजता उठले होते. मुलांची शाळा होती आज, ते शाळेला गेले आणि त्यानंतर म्हणजे सगळ्या कामाला सुरुवात झाली. हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हटल्यानंतर म्हटलं की थोडंफार डेकोरेशन करावं. मी नेहमी करत असते त्या पद्धतीनंच केलेलं आहे, पण बघता बघता असा वेळ जातो नाही का. तर असं चला, तर आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, गुड नाईट.